फोटोमध्ये लेआउट धारकाने काढून फेकलेले हँडपंप छायाचित्रात दिसत आहे. बाभूळगाव बस स्थानकावर धामणगाव रस्त्यावर एका लेआउटचे डेव्हलपिंगचे काम सुरू आहे. सदर लेआउट धारकाने प्रवाशांकरता पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून जवळच असलेल्या कोपरा जानकर ग्रामपंचायतीने खोदलेले हँडपंप JCB मशीनद्वारे काढून फेकून दिले. यामुळे प्रवाशांसाठी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. सदर हँडपंपद्वारे गवंडी भागाकडे जाणारे प्रवासी पाणी पित होते. मात्र जवळच काम सुरू असलेल्या लेआउट धारकाने आपले प्लॉटिंग करताना हँडपंप काढून फेकून दिले. त्याने असे का केले हा संशोधनाचा विषय असला तरी कराच्या रूपात गोळा होणाऱ्या जनतेच्या पैशातून कोपरा जानकर ग्रामपंचायतने तयार केलेली हापसी कुणाच्या अधिकाराने त्याने काढून फेकली हा प्रश्न नागरिकाकडून विचारला जात आहे. सदर हँडपंप बाभूळगाव देवगाव रस्त्याच्या कडेला होते. इथपर्यंत लेआउट धारकाची हद्द नाही असे असताना लेआउट धारकाने कोणत्या अधिकाराने वरील हँडपंप काढून फेकले अशी विचारणा सामान्य जनतेकडून केली जात आहे.